तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आहे तुमचं लाडको गाबीतमाणूस. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचा सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो आज आम्ही चाललो वळीक दर्यात बांगड्यांका. वळीक म्हणजे काय तर संध्याकाळची फिशिंग करतात मा रातची, त्याका आम्ही वळ म्हणतो. आणि सकाळचं करतो सकाळचो धंदो करतो त्याका आम्ही उजवाटो म्हणतो, समजला मा. तर आता बांगड्याची फिशिंग आम्ही कशी करतो ती तुमका दाखवतोय, चला बघूया जाऊन. तवसर आमचो मा ह्यो दर्यातलो व्ह्यू बा कसलो दिसता तो. सध्या कशी आता माटी पडली आहे त्याच्यामुळे वसाड फासाड काय नाही आता. आता बघूया चला. तर मित्रांनो सगळ्यांचो टाइम झाल्यावर सगळेजण चालीक भरले, सबन जाई थंयसून सबन सबन कुर्ल्यावर फारल्यावर सबन आमच्या आईचं मुठासून बिटासून सगळी जण चाललेले असं. हे सगळे आधीची घडी घालून बसले. आणि ह्यो आमचो डोंगर, ह्यो नजारा कसलो जबरदस्त दिसता तो. आणि वसाड बिसाड काय नाही, सबन माटी पडलेली असा, त्याच्यामुळे टरटरान फरफरान सरसरान जाऊन गावतला दिवस सकल जाय दिलो. आणि हे मित्रांनो हिरिये माणून जे काय तर ह्या बत्तीस नंबर जाडूस सूत उन्हाने हिरिये. आणि अठ्ठावीस नंबर तेवीस नंबर हे असतं सफेद, कसले वेगवेगळ्या कलर असतात, सफेद निळे. आणि ही सरकेची बोई जी आमका तरंगायतले मान हे आमचे. आणि ही बोई आणि त्या वाटेक शिया असतात, हे सर गुणे लावलेले असतात. तर मित्रांनो आता आम्ही आणखी अजून तीस चाळीस मिनिटात आम्ही धरतलो बाहेर, म्हणजे जमिनीत पोचलो काय तीस चाळीस मिनिटं आम्ही चलयतलो अजून फायबर. आणि मग धरलो काय थंयसर मारतलो, समजलं. म्हणजे आमचा जमीन झाली माशाची काय थंयसर आम्ही मारतलो. माशाची जमीन समजता कशी माहिती आहे, ती आदल्या दिवशी गेलं खंय गावलो कोणाक काही नाही, खूप ओढी असं, त्याच्यामुळे कोणा गावलो कोणाक नाही समजता थंयसर. त्याच्यामुळे आता भेटाया जाळा मारताना समजलं मा. मित्रांनो ही बांगड्याची माशी आता आता वाटेतच गावली, ही दिसता पाणी यार अशी असता मासे मित्रांनो ही बघा. तर मित्रांनो आमका हयसर तडीत मासे दिसलेली असं पण त्याच्यामुळे आम्ही थांबलो, बाहेर जाऊ नाही, बंद घालून राहिलो. आता का दिवस वाईट वरती आम्हा, त्याच्यामुळे आज कचरा हो दिवस काय मग आम्ही मारतो रे, ती मासे दाखवते तुमका वाईट थांबा.
घसरण झालो आता घसरण
ही दिसता ती माशी हा बांगड्याची, कसली काळा मी असा ती वा घरला काढून चालता बांगडो, घरला काढून माशी चालांग का समजा मग बांगडो तू कसली काळा मी असा ती एक आडावल्या पुरे समज रागडान दादाला. तर मित्रांनो हय सर मासे उकारले ना त्याच्यामुळे मारून बघतोय सर काय गावता आल्या समाजतला असलो बाउट फावट टाकलेलो असा. आणि हे एका दुसरं मारून बघतो समाजला किती आहे आदमा सांग ना आधी पहिला असा काय नाही.
फास्ट मार, फास्ट मार. मासे बाहेर येतात, बेगीन मार.
ही माशी येता ही पोटात,
फास्ट मार.
ही माशी माशी आडाय धरून मासे विकत.
<laughs>
निवळा पाणी. अयतो अयतो
गाज पाणी अरे
अरे बांगडो वरते तो बघा, गेलो गेलो.
खै रे तो तो मेला लागला करता वांगडो काय तू ओय तू दिसाचोय ना याच्यात. मित्रांनो एका फोन केले समाजला, त्यांनी सांगले का बांगडो फारलो हा म्हणून आम्ही दिला शलावून सगळा. आता आता सगळं दितलो शलावून माग बघूचा काय नाही आता सर.
बघू सगळं
आणि दिवस आहे आता सकल जातलो आता रपारप.
सगळं तिथलं रेटून
कुडून टाक वाजता कुडून
हे काय ए मामा वड आहे तर वड वड अजून वड.
ए ए मास बघ मास बघ
हा तर अजून मामाच घे जवळ, मामाच्या अंगावर घे,
चले चले सत्तर जाऊ दे.
मामाच्या अंगावर घे.
सरसरान मारून दी सगळं जाण मारता समाजला सर वरला का
उशीर नाही गावात आहे.
तडल्या तडीत बांगडो उकारलो आज जाम माटी घातल्या म्हणून तो इलो काय काय खैसून. चल बाबा समर्थ सबन फाळा ना बांगडो फांगडो दाखवलंय तो चमत्कार तुझो बाबा चमत्कार. चल टाक थरथरान फरफडा सबन नारिंजन करून टाक ते
बाबा बाबा
आता आता सबन
सबनाच माझे
का आता टाक नारिंजन करून शेंगे सारखो फाळ्या धर आणि पताऱ्यावरी सबन.
हा
आणि भवानीला काय रोजचा काम म्हणजे कसा फायबर बिबर सब मळी फाळपी असतात ती सबन धुवून घेऊ व्यवस्थित.
मारणार बदललो
तो सुनलो आमचो व्यवस्थित धुणारो असा.
भाड्याक न्हावंक घालता आणि काय बाकीच्यांक काय घालता.
<laughs>
मेलो तो आपण चढतो लावंग लागलो आणखी
पाणी पडला नाही मोबाईलात फुस मरत.
पडला तरी चालता
मोबाईलात काय नाही जायचं. आता होतो त्याच्यातच
त्यांच्यात. आम्ही तळल्या सांगे होतो
ते बऱ्याच जणांक काय घालल्या म्हणलं कुसरा आणि
अनाचार गावली कुसरा
कशी किलो घेतात?
सकाळी ह्या केल्या
तेरा रुपये.
सकाळी दीडशे किलो हेले आणि माका सांगतो पंधरा रुपयान मागले आणि
हो ह्याका दिल्या आणि पारलं
हो.
फिश मिल लागून सांगले तर फिश मिल जाल्यार उद्या दितो म्हणून लागलो.
अजून तसं खालचे सकल हळसो.
तर मित्रांनो आता आम्ही जाळ्या मारून सबन व्यवस्थित भवन बिवन इल्लेलो असो. आता का आमचा बसान फक्त वाटबहू होई केव्हा फारता बांगडो आणि केव्हा आम्ही वाटायचो आणि केव्हा लोड घेऊन जातो तडी आणि केव्हा मग परत घराकडे जाऊन मग तसले ताजे ताजे खाऊ होय समजला. मग ती मजाच काय अलग असा. तुमका काय तुम्ही थंयसर खंयसर या कोपऱ्यात रावतल्या काय खाताला राव, आमचा कसा हयसर ताजो ताजो घे साळसाळान भात चाळचाळान तयार टाकले काय हयसर हात आणि थंयसर तो तो भातच मासो तो आवाज ऐकले काय किंवा कायच्या काय जाता की माझ्या काय सांगतलंय तुमका.
ओढून ओढून ओढ ओढ
वडून बघूया काय गावला काय नाही तर म्हणजे कसा गावला तर सकाळ सुकाळ चलत रो घरा उशीर करतोय ह्या का.
ओढून सांगता.
तर बघूया आता वडू घेतला आम्ही.
ओढता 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 ओढता.
कट घाल.
जाम फारलो उंता मित्रांनो नाही तर होडा वाढता तो सांगता फारलो उन्हा जाम ह्याच्यात दिसता. वडून बघूया मारानी काय सदा
मारलो उंचा.
ते तयारी करतो रपार आपले हात तयार घाला. मित्रांनो माझी मी अंगरक्षक मॅक्सी घालतोय अशी मळपी फाळपी सबन बसता कामाने माझं कपडे बिपडे लोचत आम्हाला सगळी तयारी करतो व्यवस्थित.
कोण घागरो घालता कोण मॅक्सी घालता.
आता कसा भय नाही ही अशी घातलाय काय जबरदस्त. वडू घेतला सरसरा. तर बघूया काय गावत आता.
काय ओढूक लागलो ना तो.
हो फारले मरे त्याका दिसता रे. खंय दिसणार नाही
थोडं
अजून तर खंय दिसणार नाही. वडे वडे बरोबर आड मरे फार आहे मरे गार गार आहे धरू. खंय रे बांगडू
येणे नाही मग घेऊन येऊ,
काय घेऊन येऊ
येणे नाही मग घेऊन येऊ.
होती आणि ना तो बाहेर जाता बघूया तरी खंय रे.
होय एक मार ओढिया.
त्या का आता फारलो नाही रे थंयसर. येता तावा दिसता दिसता तो आज बोड बघ्या तो कोयण्यातही दिसता.
ओके ओढ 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 उगे. होय
तो तो बशी एक तो तो धावता आम्हाला निघतो तो वरता ओढून बघ कसलो. होय वायद राहू तरी बघ तरी.
होय मारिया.
ओ तो पट्टा बघ काय करता तो.
होय
यो बा बांगडो
होय ओढ सगळं असा
वायद वड तरी सकाळ आजारी वायद वड ओढून तरी बघ तरी.
आता ये वाट पूर्ण करूया मध्ये.
दोन बांगडे इले पुढे काही काय दिसता. तो येण्याचो आमच्या अंगार येता.
तो का महेश महेश कुबल तो ब दिसता. अरे
हम्म.
तो जिवंतपणी बांगडा. ओ बो बो ओढून मारता. ओ बो कसलो.
काट काट.
आणि हा बांगडा भाय जितो हा कसलो असा बघ टमटमीत खालते दिसता म्हणजे धावता एकाडे आणि जितो पडता घेतला मारूक परत सरसरान. काय रे हो बघ बांगडो काय होय हा बघ अर्धा रावला
या कर आता.
अर्धा असा रे. आणि बांगडो जितो पडांग लागलो म्हणून दिला शालान परत एकदा फार आता काय तर चल बारीक सारीक कसले हट्टे जरा चाक नाही करून गुड डाऊन फाट डाऊन सबन ताक टू डाऊन बघल्यात मा निघतो काहीतरी काहीतरी पट्टा मला जितो जितो. आता असो थेले दिवस होतो कसारलो मा रात्री काय जसो जारो फारो लागलो मा काय बांगडो दपटलो धरून बाग्या कसलो चाक चाक काय धरून
काहीतरी बोलतो दारू फारू लागू काय दारू लागू काय.
चल चल चल.
<laughs> ह्यो जाणतो आमका काहीतरी आग्याक सांगता. <laughs> चला तर आता डायरेक्ट वडताना भेटाय समजला मा. झालेला असा वडूचो टाइम
कितकेदा वाटतलं
पुढे जाईल झालं झालं.
हो
बघ झालो काळोख पडलेलो असा आता. आता फारलो असतो बांगडो किनाऱ्याच्या लाईटही पेटले लाका फाका झाला असं पण.
किनारा दिसून असं
ही आमची लाल बत्ती
म्हणजे ह्या करणार
वेंगुर्ला बंदर. सगळे आता लाईटी बिटी लावून सगळे ओढून घेतले.
कधी
हे कान तर दिसा मग बांगडो होय सरी लाकरा होय सर घन मासेच काय रे आम्ही फारतलो तरी केव्हा हो फारा होतो तो यय तो दिसताय
नाही नाही इतके नाही ओढ बर असा ओला पाहिजे.
मेलो काय रे तो आडिओ तिडिओ जाऊन येतात होय नाही लाकूड झाला शाप
होय मगाशी
ते एक बोईलो चिटक्या वागता पुढे एकच दिसणार. चला तर मित्रांनो आता ओढून झाला काय बघूया काय गावला आता. सध्या काय येणार नाही आणि कामही करूचा असा. चला तर तर मित्रांनो वडून बिडून झाला बांगडो गावलो आमका. काय माघार बिगार फारलेलो असं थोडं वाटावचो वाट आणि पण मळपी बसली आणि जाम पाणी बाजला बघ खाना घामू जाम जमा झालेलो असा. आणि आमचो जाणतो उसापता बांगडो फारलो हा सबन. चला तर आता वाटायचं ना बघूया.
होती अरे जाळी होत
हा जाळीत होत त्या फाटल्या.
थोडी भरलेली आहे.
आमचा खार नाही,
आमचा कार नाही असा पाणी आहे. हे
बांगडे सापणारे जाम झाले.
असा
<laughs> तर मित्रांनो झालेला असं वरती बिरती काढलेला असा. आता वाटावचा काम असा सरसरान फक्त
येतात झाले वाटाव
आता. आणि तुम्ही जर वाटाव घेतल्यात तर या या सर त्या पहा पण लाईनी दाळलेली असत येऊ शकतात.
फालतू गेलो.
तर आज आता आमचा वाटण बिटण झालेला असा आणि आम्ही आता जातो सावकाराक घालू माल सगळं आमचा गावलेलो. पिठा पवारान आता सावकाराकडे काट्याक लायतलो आणि दितलो. दर जातो तो त्यांका त्यांका माहिती असतलो दर बीर कसो कसो काय काय असतं कसं किलो किलोवर घेतात बांगडो.
गाबी हा चल चल बसव
आणि मित्रांनो तुमका जर ताजे बिजे मासे असले मा तर उभा दांडा मुठा देऊ असा मारला मा रातचा येळे असं.
तर जिथे तिथं मासे काढून जिथे इथं तुका काळजी पडतो
अरे सर ताजे ताजे मासे गावतले रातचे बांगडे बिंगडे काय माय काय माय वाय आता मुठा देऊ मा फक्त उभा दांडा समजला मा.
पण चला चला असताला बाई.
चला ही येळ असा पुरीला आमच्याला एक किलोमीटर तरी चालायचा लागतं या टप घेऊन.
हो बघ आपलं कसं करा आपलं रस्ता करू सांगा.
अशी रस्तो फासतो काय ना असा. हे आमचे एजंट
बघ वाजली फक्त
अशी टपाई लायतो काट्याक.
हा
एकोणीस पाच झाला शेवटचा एकोणीस.
आणि ह्यो असा आमचो दुसरो एजंट.
तुला रील काढायची. सत्तावीस सव्वीस. हेंका घन गावलो बांगडे.
मित्रांनो, इतक्या ताकात गाडी येतली समाजला मा.
ह्याच्या पुढे इली तर पुरतली गाडी आणि गाठतली.
मित्र, ह्यो इतको ताका रस्तो असा आणि मग हयसून येळ हा पुरी, हयसून मागीर चलत जाऊ हाया.
पण पायर लक्ष दिवचं लागता.
हयसून ही सगळी हयसून मग ह्या वाटेक सबन लाईट दिसतली
पण आता ह्यो कमाडाले आता कोण ह्यो? ह्यो मेणल आणि ह्यो मोहन, ह्यो मोहन आणि ह्यो मेणल समजला.
सबन. हयसून असा चलत जाऊ हाया होडयांकडे काय ताजे ताजे मासे गावतले
हा आयुष्य
हयसून. मित्रांनो, तुमका खंय येवचा माहिती आहे? ताजे ताजे मासे असले आल्या उभा दांडा मुठात येवचा फक्त वेंगुर्ला. काय तुमका हयसर ताजे ताजे म्हणजे कसा हयसून ताजे हेलय घराकडे काय थायल्या थंय सुटी साका चाका चाकन केलंय, काय भाजलंय बिजलंय आणि कडी फाडी केलंय काय ती काय जेवण द्या निजान दी बघू नको, मग डायरेक्ट सकाळी उठ.
काय मग
फक्त एकच त्रास असा तुमका चलत येऊ व्हाया तर मग चलन चलन कसा तुमचा आदला नाचला सगळा जिरताला, मग जेवण कसा व्यवस्थित सडसडीत जाताला. समजला बरोबर मा का व्यायाम बियाम जातलो वायच. मित्रांनो, आता चढवचा असताला फक्त, बाकी काय नाही. वाटाण बिटाण झालेला असा चढवून बिडवून मग घराकडे न्हावून बिवून जेवण व्हाया.
जेवण निजामान.
आणि मासे काय पोचवलेले असत घराकडे, थंय जेवण मी रेडी असताला.
काय चुकी
वाटण बिटण झाला असा मग आमचा असता काम चढवचा, तर आता काम चालू असा आणि एक गंगा येली आई बघ <laughs> चढव
दादा इली दादा.
कोणी हाव को चढव सगळेजण चढयत रपा रपा
हा, असं सांग, असं सांग.
पद्धतशीर.
हे काय केलं हे माझा माझा नाही दगड पण मरे.
तर मित्रांनो, येळेवरसून मोकळी करून झालेली असा, न्हावून बिवून झालेला असे रेडी. आता जेवचा असा कारण भूक लागली आहे चरचरात. मग जेवणात असं ताजे ताजे बांगडे आणि ते तळलेले फाळलेले आणि माणकी फाणकी असा. आणि वाजले आता मित्रांनो बरोबर अकरा बारा वाजले, मस्त वाजलेले असत. आता मी जेवतोय, माका भूक लागली आहे चरचरा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करू विसरा नका. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक कमेंट फामेंट सगळा करा, घंटा फंटा वाजया. आता भेटाया पुढल्या व्हिडिओ, तोवर धन्यवाद.